हो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता जस्ट स्कूलमधून आले आणि आज दुसरा दिवस, तर आज ग्रीन कलर आहे. तर मस्त ग्रीन कलर आज साडी नेसलेली मी, पण दाखवली नाही. पण मी आज कोणती साडी नेसली ना ते नक्की आम्ही शाळेत फोटो काढले, तर ते फोटो व्हिडिओच्या एंडिंगला नक्की टाकेन आणि नक्की बघाल. आणि आज दुसरा दिवस उपवासाचा माझ्या, आणि मी माझे उपवास फराळावरतीच करते आणि जेवण वगैरे म्हणजे पूर्ण नऊ दिवसाचे फराळावरती आहे. पण मी ज्योत वगैरे लावली नाही, कारण की घरी आहे ना माझ्या सासरी, तिथं ज्योत वगैरे ते सर्व आईन त्यांनी केलं, म्हणून मग त्या ठिकाणी करा, सर्व देव वगैरे तिथे असल्यामुळे तिथे करतात. तर मी फक्त उपवास धरते, तर असं आहे. आणि आता जसं मशीनला कपडे लावून दिले मी, आणि आता थोडं पसारा पडला ते आवरते. आणि बाबां ते पण सकाळी येऊन गेले, तर बाबां ते बाबा आद्विक झोपलेले बेडरूममध्ये, तर चला म्हटलं ते झोपले तोपर्यंत मी आवरून घेते. चला मग. तर आल्यानंतर मग चेंज वगैरे करते आणि मग नंतर काम करायला घेते. जर काम जर करायला घेतलं नाही ना, घरातली भांडी, कपडे, बाथरूम क्लीन करणं, लादी पुसणं किंवा घरात आद्विकचा खूप सारा पसारासुद्धा असतो आणि मग ते जर केलं नाही ना, मग डिरेक्टली डायरेक्ट एवढा कंटाळा येतो आणि संध्याकाळी खूप उशीर होऊन जातो सर्व करायला. लगेच संध्याकाळची कामं, आद्विकचा अभ्यास घेणं आलंच, स्वयंपाक आलं, भांडे, स दुसऱ्या दिवसाची तयारी आली, मग ह्या गोष्टी येत असतात. त्यासाठी मी शाळेतून आले की फ्रेश वगैरे झाले की मी लगेच कामं करायला घेते. आणि आता उपवास चालू आहे तर मग मध्ये मध्ये फ्रूट्स येते, मध्ये मध्ये खाऊन घेते मी. मला ना म्हणजे मी उपवास धरायची मला जास्त सवय नाही, पण मागच्या वर्षी पहिल्यांदा मी नवरात्रीचे नऊ दिवस पूर्ण फराळावर उपवास केले, तर ह्या वर्षी पण मी धरले. तर असं आहे. तर सर्व भांडे सकाळचं कसं स्वयंपाकाची भांडे, परत नाश्ता जे बाकीचे राहतात, मग आद्विकचे बाबा जेवण वगैरे ते स्वतः वाढून घेता. एवढं छान आहे की बाबां ते त्यांचं त्यांचं वाढून जेवण, म्हणजे त्यांचं खूप असं जास्त काही त्रास नाही. पटकन ते त्यांचं त्यांचं नाश्त्यात पण स्वतः घेऊन घेणार, स्वतःच ठेवणार, असं त्यांचं आहे. नाहीतर काही सासरे जे असतात प्रत्येक गोष्ट त्यांच्या हातात दे द्यावी लागते किंवा त्यांना खूप हे करावं लागतं. पण तसं नाही आहे यांचं, आईबाबांचं सा सारखंच आहे की एवढं ते काही त्यांचा त्रास नसतो. तर बऱ्यापैकी माझे कामं खूप हलके होऊन जातात आणि खूप चांगले आहेत सर्व घरातले. तर आता मी पटकन भांडे घेते आवरून. आद्विक झोपलाय तोपर्यंत, आणि आद्विक उठला ना मग त्याचं त्याचं चालू असतं, हे खेळ माझ्यासोबत, हे दे मला, ते दे, त्याचं चालूच असतं, खूप बडबड बडबड चालू असते. आणि दुपारनंतर म्हणजे संध्याकाळी बघू ह्याच्यासाठी चहासाठी भाचे पण भाचा आलेला आहे, तर चहा वगैरे बोलवणार आहे. तर मोठ्या त्यांच्या घरी थांबलेले आहे ते, तिथे जेवण वगैरे होतं त्यांचं. तर आता म्हटलं बोलून घेऊ, कारण की खूप वर्षांनी नंतर पहिल्यांदा आलेले आहेत. तर मग घर पण बघून होईल आणि भेटणं पण होईल, कारण की आमची काही सहसा भेट होत नाही, गावाला कधी जाणं जास्त होत नसतं, तर त्याच्यामुळे.
तर मी भांडे झाल्यानंतर ना बेसिंग घासून घेते, म्हणजे दोन्ही टायमाला, दुपारी पण आणि संध्याकाळी पण घासते. जर आपण बेसिंग घासलं नाही ना मग खूप असं तेलकट असं एकदम हे होऊन जातं, म्हणून मी नेहमी दोन्ही टाईम घासत असते. तर माझे भांडे घासून झाले आहे इथे आणि किचन ओटा आता क्लीन करून घेत आहे. तर मस्त छान सर्व क्लीन वगैरे केलं का घरात खूप छान वाटतं. आणि आता नवरात्री चालू आहे, घरामध्ये छान वाटतं सर्व धूप अगरबत्ती दिवा ह्या गोष्टी आल्या की खूप भारी वाटतं घरामध्ये, प्रसन्न वातावरण. आणि जेवढं आपण घर स्वच्छ ठेवू, एकदम प्रसन्न वाटेल ना, पॉझिटिव्हिटी जास्त वाढते घरामध्ये. आणि नेहमी आपलं चांगले कामं, चांगला विचार करत राहिला ना तर आपण नेहमी पॉझिटिव्ह असतो आणि आपले कामं पण सर्व चांगले होत असतात. म्हणून नेहमी घरामध्ये चांगल्या वाईब्स राहण्यासाठी आपण घर नेहमी खूप छान, स्वच्छ आणि सुंदर ठेवलं पाहिजे. तर तुम्ही नक्की या गोष्टीचा अनुभव घ्या. ह्या गोष्टीचा खरोखर खूप मला म्हणजे अनुभव आलेला आहे. तर असं आहे. तर मी बघ चालली माझी कामं, हे इकडे ठेव तिकडे ठेवू. खूप आदवीचं खाणं असं छोट्या छोट्या गोष्टी मुलांच्या, असं मुलं जर घरात असतील ना तर त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी, चॉकलेट्स म्हणा, फरसाण, हे ते बिस्किट्स वगैरे खूप साऱ्या गोष्टी असतात. तर मी त्या आद्विकच्या खूप आणि मी खूप सारे भांडे पण आता कमी करून टाकले. म्हटलं नको, कारण की ना भांड्यांचा इतका पसारा आणि आवरलं जात नाही, काय नाही, उगाच काय म्हटले इतके भांडे पण ठेवावी. तर मी खूप एकात एक घालून ठेवली, बाकीची ठेवून दिलेली आहे. बाकीचं म्हणजे असं हे नियोजन केलेलं आहे भांड्यांचं. आणि किचन ट्रॉली वगैरे काही केलेली नाही, म्हणून त्याच्यासाठी खूप धूळ वगैरे होत असते. मग एवढं मेंटेन करणं पॉसिबल होत नाही जॉबमुळे. तर तरीही मी मध्ये मध्ये ना धूळ वगैरे झाले मग मी भांडे घासायला काढून घेत असते. असं असतं माझं. पण तरी किती पण आपण केलं तर थोड्याफार गोष्टी असतातच. तर तिथं भांडे झाले म्हटलं चला मी थोड्यासा केळी वगैरे खाऊन घेते इथे, म्हटलं चला खाऊन घेऊ. तर चला मग खाते आणि बोलते. मशीनला कपडे लावले तोपर्यंत मशीनचे कपडे पण होऊन जातील. आणि मस्त दोन केळी खाऊन घेतले आता. काम मध्ये मध्ये काही म्हणजे खाल्ला नाही ना तर खूप विकनेस पण येतो, म्हणून मग फ्रूट्समध्ये थोडंफार फराळ असं मी करून घेते, कारण की सवय नाही जास्त मला उपवास करण्याची म्हणून. तर चला आता थोड्याने आवरते.
आणि खूप आज इतकं ऊन होतं ना, बापरे, बाहेरून जेव्हा येतो ना केस पूर्ण ओलचिम होऊन जातात, इतकं इरिटेट होतं ना ते, तर विचारूच नका. खूप ऊन पडायला लागलं आता. तर बघू थोड्या दिवसात मग म्हटलं ना सर्व बेडमधलं आथरण वगैरे आहे ना, तर ब्लँकेट वगैरे बाकीच्या सर्व उन्हामध्ये पसरून देऊ वरती टेरेसवरती आणि मस्त मग नंतर ठेवून देऊ पॅक करून परत, कारण की यूज नाही होत इन मीन फक्त तीन चारच ब्लँकेटीवरती, बाकीचं काहीच नाही जास्त. एक गादी बेडवर इकडे पुढे एक आहे, त्याच्यामुळे मग काही आथरून टाकावं लागत नाही, मग होऊन जातं तेवढं ॲडजस्ट. आणि ब्लँकेट्स फक्त तेवढ्या लागतात, म्हणून मग आथरून काही यूज होत नाही, तर तसंच धुतलेलं आणि सर्व फक्त पण ऊन दाखवून द्यावं लागेल एवढंच आहे. आणि चला आता लवकर दिवाळी येते, दिवाळी लवकर येणार, मग प कपडे घ्यायचे, आदविक दिवशीला कपडे पण घ्यायला जायचे मला लवकरच. आणि केळी खाऊन झाली आणि मग थोडा वेळ मस्त बसले आणि मग नंतर परत मग आवरायला घेतलं. झाडू झाडू घेते म्हटलं, मग मारून, काय झाडलेलं पण सकाळी मी एकदा झाडून घेते, पण नंतर मग परत पसारा. इथं आद्विक उठून पण आला आणि बडबड करायला लागला झोपेतूनच, किती लवकर उठून गेला आद्विक. आणि झाडू झाल्यानंतर मग लगेच मशीनचे कपडे पण झाले. मी आल्या आल्या मशीनचे कपडे लावते, कारण की मग एक तास त्याच्यात जातो जास्ती, दोन दिवसाचे एकत्र मग ते जास्त मिनटाचं लावते ना, एक तासाचं लावते. तर मग मी आल्या आल्या ते का मशीनचे कपडे आधी लावून देते, मग तोपर्यंत होऊन जातात एकीकडे. तर इथं कपडे पण माझे होऊन गेले. म्हटलं चला आता पटकन कपडे टाकून घेते. आणि मग बाबा उठले ना, बाबा झोपलेले अजून, उठले की मग ते आलेले ना पाहुणे, त्यांना बोलवायला पाठ घ्यायला गे पाठवेल चहासाठी. तर चला मग आता हे पटकन कपडे टाकते आणि मग बोलते.
दांडे.
दांडिया, अरे बापरे. आणि आज आद्विक आहे ना मस्त छान स्कूलला रडला नाही आज, है ना? दांडिया खेळला तुम्ही?
हा, दांड्या खेळले.
कसे खेळले?
दांड्या म्हणजे मान्य केली तुझे दांड्या.
तर बाबां ते गेले आमच्या इथं ना माझ्या नानांचं मुलगा म्हणजे भाचे आलेले आहे, तर त्यांना चहा पाण्याला इकडे बोलवलेलं आहे, मोठ्या हिच्या घरी आहे ते. तर आता ते गेले पप्पा ते बाबां ते घ्यायला. तर तर चला याला आताच खाऊ घातला, आमचा पण चहा वगैरे झाला आणि आता ते येतीलच थोड्या वेळात आणि मग त्यांचा चहा वगैरे त्यांना चहा पाणी करणार. आणि चला मग.
होणार का?
ठीक आहे.
अरे नाही होती ना बघ. बाबी किती छान. येस. बघ, बोलली ना.
आहे
मुझे बड़े झगड़ा करता है.
तसं
कशाला? दी माझ्या बाबी. चला, खेळ मग.
अरे दिशू एवढे दादू काय दादू कसं आहे?
काय नाही.
कधी आले?
आम्ही सकाळी आलो.
आई काय मला आम्हाला माहिती पण नव्हतं अचानक म्हटलं.
हा, डायरेक्ट आलो आम्ही.
नाही, मला माहिती होतं.
काय तब्येत चांगली पिंकी ताईन ते?
हा, चांगली.
काय कुठे आले तुम्ही?
आम्हाला म्हैसूर जायचं होतं.
कुठं?
म्हैसूर, बँगलोरच्या तिकडे.
हा का? मग तिकीट वगैरे केलं का आता?
नाही, ऑनलाईन केलं होतं. पप्पा येणार होते.
आलं का?
माझ्या जागेवर पप्पा येणार होते, पण जे पप्पा येणार होते पहिले, मग पप्पांना साहेबांनी रजा नाही दिली ना, मग पप्पाच्या जागेवर मी येतोय.
हा हां.
मग ते तिकीटचं काम आज करायला येत होतो आम्ही.
आणि कधी मग?
रात्री दोन वाजता आहे.
दोनला आहे का? ठीक आहे.
दुसरी दे. भेंडी टमाटर असेल तर.
हा. काय काय चालू ना पाय
नाही नाही
नाही.
आम्ही येऊ मग दिवाळीच्या
हा ये मग. हा नीट जा व्यवस्थित, काळजी घे मग.
हा.
हा हा करायचं कॉल मग. व्यवस्थित जा. बाय कर आद्विक, बाय कर.
बाय.
उतर आय
चल चलतो का मी पण?
बाबांच्या मागे लागला. हा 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 कुठून आणलं नाही.
काय मम्मा, काय बोलली?
हा. स्वामी समर्थ. गावावरून पाहुणे आलेले होते, भातचा होता तर गेले, चहा वगैरेच फक्त घेतला त्यांनी. आता गेले. देवपूजा पण माझी झाली इतक्यात. आणि आता पटकन काय करायचं स्वयंपाकात ते बघते. आणि कारण की आईने पण मग आईचा मोठ्या त्यांचा उपवास आहे, तर वरण भात होतं तर ते पण म्हणे मग काय जास्त करू नको, तर ते टिफिन वगैरे पाठवलेलं आहे. तर बघते आता काय काय माझं फक्त उपवासाचं बनवेल मी. तर चला मग आता बनवते, काय काय बनवायचं ते पाहते आणि बोलते तुमच्याशी.
छिलकाला सबस्क्राईब करून काळजी घेतो ना बघ.
बर्थडे.
गेले बाकीचे, तर मी मस्त याची भगरचं पीठ आहे ना त्याची भाकर बनवून घेते आणि भेंडी बनवणार आहे माझ्यासाठी. तर आईन त्यांनी वरण, फ्लावरची भाजी, भात थोडं थोडं पाठवलं आहे. आणि इथं पण शेवभाजी चपाती आहे. तर बघ बघते थोडंसं त्यांना अजून थोडं काय करता येईल तर एखादी भाकर टाकून देईल बाबांसाठी, बाकीचं काही करणार नाही. तर बापरे खूप तापलाय. तर असं आहे, एवढं करते तर मी पटकन स्वयंपाक.
हे बघा
तर आता स्वयंपाक झाला आणि इतकं गरम, बापरे. आता फेसवॉश वगैरे केला मी आणि बसले, फक्त भेंडी राहिली करायची, बाकी झालं आवरून आता सर्व.
मम्मा, मम्मा हे बघ, मी याच्यात याचे पाच बर्थडे ना पितो चिकलो. आज माझा उद्या बर्थडे ना, मग उद्या बर्थडे बर्थडे पीठ खाणार.
तर आताच पाहुणे वगैरे पण गेले, मला आता स्वयंपाकाचं तयारी ते पण झालं आवरून.
गेले, बाय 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 बाय.
आता आद्विकला खाऊ घालेल, जेवण वगैरे करणार, लवकर झोपून घेणार, कारण की सकाळी ना लवकर जायचं आहे मला.
माझ बाकी तिच्या झालंय.
उद्या सकाळची शाळा आहे, सातलाच, सात ते अकरा शाळा आहे, तर लवकर आवरावं लागेल म्हणून. चला मग हा आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि
मी लाईक
हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी काळजी घ्या. दोन नंबर.
बाय.
बाय.